पलूस तालुक्यातील भिलवडी येथे सांगली अर्बन बँक भिलवडी शाखेचा 47वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भिलवडीतील सांगली अर्बन बँकेचा वर्धापन दिन मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. हा वर्धापन दिन सांगली अर्बन बँकेचे अध्यक्ष गणेश गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी श्री गाडगीळ म्हणाले की भिलवडी हे गाव सदनशील गाव आहे, तसेच भिलवडी हे गाव शेतीने संपन्न असलेले गाव आहे. भिलवडीत शाखा उत्तम प्रकारे चालते, त्यामुळे येत्या 50व्या वर्षात बँकेच्या ठेवी 50 कोटीपर्यंत होतील असा आशावाद गाडगीळ यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी भिलवडीचे उद्योजक काकासाहेब चितळे हे उपस्थित होते. ते म्हणाले की सांगली अर्बन बँक ही गरीब श्रीमंत सगळ्यांची बँक आहे. सांगली अर्बन बँकेने अनेक वर्ष लोकांची सेवा केली आहे, इथून पुढेही उत्तम सेवा देईल अशी आशा व्यक्त करतो. या वर्धापन दिनानिमित्त बँकेने श्री प्रतीक टकले यांची कृषी अधिकारी पदी निवड केली आहे म्हणून त्यांचा सत्कार केला. तर बँकेची गेली 35 वर्ष पिग्मी गोळा करणारे यशवंत कुलकर्णी यांचाही सत्कार गणेश गाडगीळ यांनी केला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र वाळवेकर, नितीन नवले, पंचायत समिती सदस्य आरती तावरे, सरपंच धनंजय पाटील व मान्यवर उपस्थित होते. विशाल कांबळे, SBN Marathi, Bhilwadi.